आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
स्टील, ज्याला आपण लोखंडी सळ्या म्हणतो, या लोखंडी सळ्यांच्या उत्पादनामुळे जालन्याचं नाव जगभर प्रसिद्ध आहे. त्यामुळे या नावाचं वलय पाहता उद्योजकांना देखील तसंच काम करावं लागतं आणि त्यांनी केलेल्या कामाचं फलित आता पाहायला मिळत आहे. गेल्या दोन तपांपासून जालन्यात सुरू असलेल्या कालिका स्टील या लोखंडी सळ्यांचं उत्पादन करणाऱ्या कारखान्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिनांक 27 एप्रिल रोजी सन्मानित केलं आहे. CMIA awards 2025मध्ये सस्टेनेबिलिटी व पर्यावरण जाणीवपूर्वक उत्पादन हा पुरस्कार त्यांनी कालिका स्टीलला प्रदान केला आहे. जालन्याच्या उद्योग विश्वाच्या शिरपेचात मानाचा तुराच या पुरस्कारामुळे रोवला गेला आहे. पाहूयात काय आहे पुरस्कार, त्याच्यासाठी उद्योजकांनी काय मेहनत घेतली आणि एकंदरीतच या कंपनीचा प्रवास कसा होता.
नमस्कार. हे ॲन्युअल अवॉर्ड्स होते CMIA, जे Chamber of Marathwada Industry and Agriculture आहे संभाजीनगरमध्ये. तर त्यांनी यावर्षी हे ॲन्युअल अवॉर्ड्स चालू केले. ते अवॉर्ड्स त्यांनी वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये दिले होते आणि आम्ही एन्व्हायरमेंटल सस्टेनेबिलिटी या कॅटेगरीसाठी कालिका स्टील्सने अप्लाय केलं होतं आणि आपल्याला हे अवॉर्ड मिळालं. तर हे स्टील मॅन्युफॅक्चरिंग जेव्हा आपण बघतात, सगळीकडे जे स्टील मॅन्युफॅक्चरिंगची पद्धत जे चालू आहे, त्यामध्ये एक कार्बन एमिशनचा खूप मोठा एक असते. तर कार्बन एमिशन जे आपला पॅरिस ॲग्रीमेंट झाला आहे 2015मध्ये आणि खूप वेस्टर्न कंट्रीज आणि भारत पण आपल्या कार्बन एमिशन्सचा एक टार्गेट सर्वांनी ठेवला आहे कमी करायचं. तर आम्ही जे स्टील मॅन्युफॅक्चरिंग करतात ते हे आपण इकडे कालिका स्टीलमध्ये रिसायकलिंगची पद्धत वापरतो आहे, तर जेणेकरून आपले कार्बन एमिशन्स जे आहेत ते खूप कमी आहे. जर आपण मोठे प्रोड्युसर्स जसं की टाटा आणि जिंदल जे आहे त्यांच्याशी जर कम्पेअर केला तर 1 टन स्टील जे बनवायला कार्बन एमिशन आपण वातावरणमध्ये जे एमिट करतात, तर त्यांचं प्रमाण 2.2, 2.3 kg per of CO2 per ton of steel produce असे असतात आणि आपला it is less than 1.5. तर हे एक मोठी उपलब्धी आहे आपली स्टील इंडस्ट्रीची, कालिकाची. आणि याच्याऐवजी जे कम्प्लीट मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस आहे, तर फ्रॉम स्टार्ट टू फिनिश आपल्या प्रोसेसमध्ये झिरो वेस्ट डिस्चार्ज होतो आहे एन्व्हायरमेंटमध्ये. जे सगळे काही वेस्ट असो, जे मेल्टिंगमध्ये आहे किंवा मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आहे, ते आपण रियूज करतात. जसं की एक स्लॅग आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये मोठ्या प्रमाणावर निघते, ते स्लॅग क्रशर आपल्याकडे स्वतःचं आहे. ते क्रशर मध्येच ते स्लॅग, वेस्ट स्लॅग आपण क्रश करून ते क्रशरमधून ते स्लॅगचा मेटल आपण रिकवर करतो आणि नंतर जे क्रश सँड आहे ते रिव्हर्स सँडच्या ऐवजी आपण कन्स्ट्रक्शन स्टीलमध्ये स्वतःही वापर करतात आणि आपण मार्केटमध्ये पण सेल करतो. तर असे खूप अल्टरनेटिव्ह आम्ही इकडे कालिका स्टीलमध्ये करतोय आणि जेणेकरून आपले एन्व्हायरमेंटमध्ये झिरो डिस्चार्ज आहे. हो, वायू प्रदूषणाचे आम्ही आमच्या कालिका स्टीलमध्ये खूप ॲडव्हान्स्ड फ्युम एक्स्ट्रॅक्शन सिस्टम लावलेले आहेत. हे टेक्नॉलॉजी जपानची आहे आणि एक छोटीशी चीज मी सांगू इच्छितो की जितका इन्व्हेस्टमेंट आमच्या फर्नेसच्या म्हणजे जे इक्विपमेंटमध्ये नाही आहेत, त्याच्यापेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट आम्ही फ्युम एक्स्ट्रॅक्शनमध्ये केलेलं आहे आणि ते मोर दॅन 99% एफिशियन्सीवर चालतो आहे आणि ते चालवण्याचा पण खर्च पण आहे. पण आमचा एक उद्देश, प्राईम मोस्ट ऑब्जेक्टिव्ह हे आहे की एन्व्हायरमेंटमध्ये प्रदूषण व्हायला नाही पाहिजे, असं आमचं एक धोरण आहे. आणि आपण जे स्टील इकडे कालिका स्टीलमध्ये बनवतात ते उत्तम दर्जेचं स्टील आहे. ते BIS किंवा आम्ही एक्सपोर्ट पण करतोय, तर वर्ल्ड च्या स्तरवर जे स्टँडर्ड्स आहेत ते आपण पूर्ण पाळून हे स्टील बनवतात आणि जर हे स्टँडर्ड्स आमच्या स्टीलमध्ये आहेत तर नक्कीच त्याची लाईफ वाढणार आहे.
आता हे जे अवॉर्ड मिळाले याचा स्थानिकांना म्हणजे जालनेकरांना काय फायदा होईल, काय फायदा होऊ शकतो?
एक दृष्टिकोन चेंज होईल स्टील इंडस्ट्रीला बघायला. एक जनरल माणसाला एक प्री कन्सिव्ड नोशन असते की स्टील इंडस्ट्री म्हणजे हे खूप प्रदूषण करणार, हे खूप पर्यावरणाला हानिकारक असणार. पण हे अवॉर्ड मिळाला तर एक दृष्टिकोन चेंज होईल माणसाचा आणि त्यांना पण नॉलेजमध्ये येईल की स्टील इंडस्ट्री हे फक्त प्रदूषणचा एक सोर्स नाही आहे, पण एक we are working towards sustainable production.
धन्यवाद सर. सर, हे फक्त तुम्हाला आजच अवॉर्ड मिळालं नाही, ह्यापूर्वी काही ना काहीतरी अवॉर्ड मिळाले असतील जेणेकरून टप्प्याटप्प्याने पायरी पायरीनं तुम्हाला आज इथपर्यंत ही उंची गाठता आली. तर कशी गाठली ही उंची, तुम्ही काय सांगाल?
जैसे कालिका स्टील्स का हमेशा से ही एक फोकस रहा है कि क्वालिटी स्टील और सस्टेनेबल स्टील बनाए, जिसके चलते हमारे पहले भी बहुत सारे अवार्ड्स मिले हैं और अप्रिसिएशन किया है लोगों ने जो टेक्नोलॉजी हमने अपनाई उसके लिए। तो सबसे पहली महाराष्ट्र में 40 mm बनाने वाली सरिया कंपनी हमारी थी, जिसके लिए हमको मुख्यमंत्री, जब उप मुख्यमंत्री थे अपने देवेंद्र फडणवीस सर, वो उनके हाथ से अवार्ड मिला था पिछले साल। फिर हमें एक और अवार्ड मिला था जो All India Sustainable Steel Manufacturers Association है, आईफा, उनकी तरफ से मिला था, जिसमें उन्हें हमने सस्टेनेबल एंड क्वालिटी स्टील बनाने के लिए एक अवार्ड दिया था, जो स्टील मिनिस्टर कुमार स्वामी के हाथ से दिया गया था। इस तरह से हमें विविध प्रकार के अवार्ड्स मिलते रहे हैं। जो हम काम करते हैं उसको लोग सराहते हैं। तो CMIA जो Chamber of Marathwada Industries and Agriculture Organisation है औरंगाबाद में, NGO है और पिछले 56 सालों से अपने मराठवाड़ा रीजन के अपलिफ्टमेंट के लिए काम कर रही है। उन्होंने पहली बार इस अवार्ड की घोषणा की। पूरे मराठवाड़ा के स्तर पर सभी कंपनीज को, जो उनके मेंबर्स हैं, उनको ये फ्लोट किया गया था। एक क्वेश्चनर था जिसमें अलग अलग तरह के क्वेश्चंस पूछे गए थे कि ये आप अवार्ड आपको क्यों मिलना चाहिए, विस्तार से उसका बताना था हमें, उसके एसोसिएटेड वीडियोस और पूरा सपोर्टिंग डेटा हमको देना था। और लगभग 120-25 पार्टिसिपेंट्स ने अप्लाई किया अलग अलग कंपनीज ने और अलग अलग क्राइटेरिया थे। तो हमने सोचा कि स्टील में हम लोग हमेशा एक अलग नज़रिए से देखते हैं कि स्टील से प्रदूषण ज़्यादा होता है, पर हमारी कंपनी में, जैसे गोविंद जी ने भी आपको बताया होगा कि बहुत सारा काम हो रहा है एनवायरमेंटल सस्टेनेबिलिटी कॉन्शियसनेस के लिए। तो हमने इस क्राइटेरिया को सिलेक्ट किया और हमारा जो भी काम चल रहा है, एक डिटेल में हमने उनको पेपर वर्क दिया, पूरा सपोर्टिंग डेटाबेस दिया। फिर उसके बाद 125 में से उन्होंने लगभग 25 लोगों को सिलेक्ट किया और उनके जूरी के साथ वन ऑन वन इंटरव्यू था। वो जूरी बहुत ही अपने अपने फील्ड के दिग्गज लोगों के साथ हमारा इंटरव्यू हुआ, जिसमें वो 40 मिनट तक लगभग हमारे साथ क्वेश्चन आंसर हुए और उन्होंने समझा बहुत ही विस्तार में कि हम लोगों को क्यों ये अवार्ड मिलना चाहिए। फाइनली अब कल का दिन था जब हमें ये अवार्ड मिल गया, उसकी हमको बहुत खुशी है। देखिए, डेवलपमेंट की तो कोई सीमा नहीं है और हमारा काम ही है कि नए से नई तकनीकें अपनाती जाए और उसमें क्या बेटर हो सकता है, उसी पे हमारा फोकस होता है। तो लगे हैं हम लोग और अलग अलग तरह के देशों में जाके विजिट करते रहते हैं कि क्या अच्छा चल रहा है, किस तरह से बेहतर किया जा सकता है, उसी के ऊपर हमारा कोशिश रहता है।
Thank you sir. Kalika steel फक्त लोखंडी सळ्यांचंच उत्पादन करत नाही, तर आपत्कालीन परिस्थितीमध्ये आरोग्यसेवा, सामाजिक उपक्रम, सामूहिक उपक्रम, विविध जयंत्या, उत्सव या सर्वांना सढळ हाताने मदतही करतं. कदाचित त्याच मदतीचा हा परिणाम असू शकतो. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.